जुन्नर तालुक्यातील साळवाडी गावात काल एक दुर्दैवी मन हेलावून टाकणारी घटना घडली. वीज वितरण कंपनीच्या वायरचा शॉक लागून बापलेकांचा दुर्दैवी अंत झाला. या संदर्भात आज या कुटुंबाला भेट देण्यासाठी वीज वितरण कंपनीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर नारखडे, त्याचप्रमाणे deputy executive engineer Sonawane, section engineer More व वायरमन वाडेकर यांनी भेट दिली. यावेळी साळवाडी गावातील सर्व शेतकऱ्यांचा व त्या कुटुंबाचा तीव्र आक्रोश होता. यावेळी सर्व अधिकाऱ्यांसमवेत साळवाडी गावचे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे सर्व शेतकरी व ग्रामस्थ यांनी घटनास्थळी अधिकाऱ्यांना घेऊन जाऊन त्या ठिकाणची सर्व परिस्थिती दाखवली. त्याचप्रमाणे ही सर्व MSEBची चूक आहे, त्यामुळे आमच्या दोन बाप लेकांना जीव गमवावा लागला, असंही कुटुंबियांनी यावेळी आपलं मत व्यक्त केलं. जे दोषी असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, अशी भूमिका ग्रामस्थ व पटाडे कुटुंबियांनी घेतली होती. यावेळी अशी घटना घडल्यानंतर शासनाच्या वतीने तातडीची आर्थिक मदत म्हणून 20,000 रुपये या कुटुंबाला अधिकाऱ्यांनी देऊ केले. मात्र जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही सरकारचा एक रुपयाही स्वीकारणार नाही, अशी भूमिका त्या कुटुंबांनी व ग्रामस्थांनी घेतली. आमची दोन करती माणसं गेली, त्यामुळे जोपर्यंत या वायरमन किंवा अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही सरकारचा एक रुपयाही स्वीकारणार नाही. आमचा बाप गेलाय, आमचा मुलगा गेलाय, त्या मुलाची मुलं लहान आहेत, त्यामुळे त्याच्या कुटुंबाला आता आधार कोण देणार, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी विचारलाय. यावेळी अधिकाऱ्यांनी दोषींवरती नक्कीच योग्य ती कारवाई केली जाईल अशा प्रकारचं आश्वासन दिलंय. परंतु जोपर्यंत दोषींवर कारवाई केली जात नाही तोपर्यंत आम्ही सरकारचा एक रुपयाही स्वीकारणार नाही, असा तीव्र संताप ग्रामस्थांनी व पटाडे कुटुंबियांनी यावेळी व्यक्त केला. वास्तविक संपूर्ण जुन्नर तालुक्यातच MSEBचा गलथान कारभार अनेक ठिकाणी पाहावयास मिळतो. मागेही उमरज या ठिकाणी असाच एक प्रकार घडला होता. यामध्ये एका 7 वर्षाच्या चिमुरड्याला आपला जीव गमवावा लागला. वास्तविक तालुक्यातली इतके शेतकरी, लहान मुलं ह्या MSEBच्या गलथान कारभारामुळे जर आपला जीव गमावत असतील आणि MSEBला अजूनही जाग येणार नसेल तर ह्या MSEBच्या अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं करायचं तरी काय, असाच संतप्त सवाल यावेळी उपस्थित होतोय. MSEB सगळे अधिकारी कर्मचारी यातून काहीतरी बोध घेतील आणि भविष्यात परिस्थिती सुधारेल अशीच अपेक्षा या घटनेच्या निमित्तानं आपण व्यक्त करूया. Bureau report, Vighnahar Times, Salwadi.
थोडी काळजी घेतली असती तर माझा भाऊन बाप गेला नसता.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
ग्रामपंचायतीने त्यांना हे पण दिलेलं आहे ना पहिले 4
हां.
पत्र पण दिले बघा सर.
महिने अगोदर.
एवढा डिलेपणा कसा चालेल साहेब? अजून किती लोकांची वाट पाहिजे तुम्हाला?
नाही.
हा मार्चमध्ये दिला होता आपण, 9 मार्चला 2021 आणि आपल्याकडे ही पोच पण आहे जैनची, पण त्याच्यानंतर काही कारवाई नाही केली बघा.
हो, मिळालं. हं, हं. हं, हं. हं, हं. नाही.
आता ऑलरेडी म्हणजे हा जो पोल जो म्हणजे हे जे घटना घडली आहे त्याच्या व्यतिरिक्त पण गावामध्ये बरीच घटना घडू शकतात आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये पण.
हां, हां. नाही, ते आता आम्ही हे करू मला करू करू.
नाही, तुम्ही ना पूर्ण नेटवर्क स्ट्रॉंग केलं पाहिजे. पुढे फॉल्ट असेल
आता आजच एक गँग पण बोलवली आहे, एक उद्या येणार आहे.
हा,
तुमच्या गावातलं जे काही असेल ना ते सगळं तुम्ही सांगा,
आणि तुम्हाला लगेच ट्रिप
नाही
लिस्ट करू.
झाल्यावर तिकडे कळायला पाहिजे, समजा इथं शॉर्ट सर्किट झालं
पण सर हे हे सर हे व्हायच्या अगोदरच आपण प्रिकॉशन का नाही घेत?
करायला पाहिजे, करायला पाहिजे.
घेतलं पाहिजे.
काही प्रमाणात होते.
कारण की आता ग्रामस्थांचं ठीक आहे, पण
पण आपल्याकडे फॅसिलिटी आहेत ना तशा,
हां हां.
तुमची पण तेवढीच जबाबदारी आहे ना, जे वायरमॅन डेली समजा कोणत्या रूटला फिरतात तर त्यांनी पण त्यांना समजा तारा लटकलेल्या दिसल्या किंवा तारा पडलेल्या दिसल्या तर त्यांनी त्यांची काळजी घेतली पाहिजे ना, काम त्यांचं आहे.
बरोबर. सांगायला येस, रुटीन काम आहे ते, काही
मग आणि आता
रुटीन आहे.
सांगण्याची गरज नाही.
आपल्यावरती हां, आणि ग्रामस्थांना ब्लेम करून मतलब नाही ना की
तुम्ही O&M मध्ये हे केलं पाहिजे सगळं.
नाही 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 नाही.
तुम्ही आम्हाला कळवलं पाहिजे होतं, कारण की तुमची जबाबदारी आहे की तुम्ही डेली बेसिसवरती.
नाही, आता कसं आहे, एखादं रिमोट असेल तर जो तिथं कोणी जात नाही त्या ठिकाणचं कळवलं तर ते एक आपल्याला फायदेशीरच होतं, असं नाही.
हां,
पण ठीक आहे ना, जर काय माहिती पडलं तर तातडीनं तिथं जाऊन ते करायला पाहिजे. हे या मताशी मी सहमत आहे.
पण इथं तुम्हाला एवढे स्पॉट दाखवू ना, ते रोड रोड टच
तर त्या फीडरला तुम्हाला
मी सहमत.
स्पॉट आहेत, पण तरी त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही.
हां
मी काय म्हटलंय, तुम्हाला शॉर्ट सर्किट त्या फीडरला कळालं असेल ना तिथे, समजा जिथे आता हे 440 वोल्टच्या खाली पडली होती ना, तिकडे कळायला पाहिजे होतं.
हां हां हां. मग हं, हं.
त्यावेळेला तुम्ही तिथून ट्रिप करायला पाहिजे होतं, तर ते झालं नाही नसतं तर ही झालंच नसतं ना.
करायला पाहिजे. हे झालं बरोबर.
असं आहे.
आणि आता गव्हर्नमेंटचे साहेब पण आणलेलं आहे तुम्ही सोबतच, आणि ते इन्स्पेक्शन आहे ते.
तुम्ही आता गाव जमा केलं तरी माझा भाऊन बाप कधीच येणार नाही, हे ध्यानात ठेवा तुम्ही.
नाही नाही नाही. Yes sir, yes sir. मी खरंच त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, दिलगिरी
माझा आहे ना वाघ गेलाय, वाघ इथून.
वय सुद्धा नव्हतं,
व्यक्त करतो मी त्यासाठी. मी पण तुम्हाला क्षमा मागतो की कुठेतरी आम्ही कमी पडलो
35 वय आहे त्याचं, वय होतं सांगा तुम्ही.
अहो नुसती दिलगिरी वस्तू करून तुम्ही वस्तू समजून नाही घेते.
हे मानतो. नाही नाही, घेतो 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 सर.
अहो काय मग 21ला मग 21 मार्चच मग लेटर दिले, अजून काय कार्यवाही झाली नाही. तुम्ही काय ॲक्शन घेतली?
नाही, ते बघतो त्याच्यावरती आता ज्यांनी हे केलं असेल ना त्यांच्यावरती पण ॲक्शन घेईल मी, तुम्ही त्याच्याबद्दल
तुमच्यावर ते सदोष गुन्ह्याचा वर गुन्हा दाखल करायला पाहिजे, तेव्हा तुमची डिपार्टमेंट जागा होईल.
नाही, FIR case file करणार आहे, त्याशिवाय राहणार नाही.
आणि एवढं हलगर्जीपणा तीन
कारण की 3 महिने झाले ना तुम्हाला आम्ही पत्र देऊन, ग्रामपंचायतीने 3 महिने झाले तुम्हाला मार्च महिन्यात पत्र दिलेले आम्ही.
येस. हो, बघितलं, सांगितलं तुम्ही.
तेच ना. आणि आता पण तुम्ही दखल घेतली पाहिजे होती ना सर.
घ्यायला पाहिजे होते. बघू आम्ही ते पण चौकशी करतो,
ग्राउंड लेवलला खरंच गरज आहे
ग्राउंड लेवलला म्हणजे
ग्राउंड
नाही.
तुम्हाला, खरंच गरज आहे तुम्हाला तुमच्या लोकांची ना.
लेवलला चौकशी करतो आता मी सगळी.
वायरमॅन कमी असेल तर ते तुम्ही दिले पाहिजे. ह्या गोष्टी सगळ्या आहेत ना तुम्हाला डिपार्टमेंटला सांगितलं
कंप्लीट आधी एकदा दिलेली होती
वायरमॅन
तुम्हाला.
आम्ही.
काय ते कमी कट लाईन
आमच्या तिथं आमच्या पोर
हां,
कट करायला तरी पळत.
थोड्यावरून वाचलेले.
नाही पण लोक पाहिजे ना.
आमची दोन पोरं वाचल्यात.
मग आमच्या पोराला तरी यांनी शिवी दिली होते जाऊन तिथं त्यांना. थोड्यावरून पोर म्हणजे माझं पोर त्यावेळेस माझं पोर गमावलं असतं त्यावेळेस माझं पोर पण.
आता पण बघा तुम्ही जाऊन आमच्या उसाव वायर आहे, उसाव खाली लोंबकाळी इतकी.
3 वेळा सांगून सुद्धा या लोकांनी असं केलं नाही, म्हणलं किती अवघड आहे लोकांचं.
नाही आहे, मी त्याच्यावरती कार्यवाही करणार आहे. जर दोषी आहे ना ते तर नक्कीच करेल.
या गोष्टी खूप अवघड
आणि हे सर्व लोकांमध्ये मेसेज जाऊ दे, त्याच्याबद्दल हे नाही करतो.
सर, नुसती साळवाडीची नाही, या अख्ख्या तालुक्याची हीच परिस्थिती आहे.
चालेल, ठीक आहे, ठीक.
किती म्हणजे किती नुकसान होत असेल शेतकऱ्यांचं.
तुम्ही आमच्या घरापाशी येऊन बघा, आमच्या सुद्धा घरापाशी एवढी त्या दिवशी वावधान होतं, एवढा जाळ चालला होता त्या वायरिंगचा धडाधड बार.
नाही, आता बोलवले मी आता दोन दोन एजन्सी पण बोलवले मी आता.
येऊन बघा तुम्ही वाटलंच तर आभार.
एक आज येणार आहे, एक उद्या येणार आहे. सगळे जे काही लोकेशन्स आहे ते सगळे बघून घेतो. आणि याच्या पुढे जराही काही असलं ना तर तुम्ही सांगा, आम्ही दखल घेऊ आणि नाही घटना घडायला नको.
पण अशी घटना म्हणजे ही
नाही ना, पण सर तुम्ही दखल लवकरात लवकर घेतली पाहिजे. आणखी 3-3 महिने, 4-4 महिने एवढं पण नाही थांबायला वेळ ना सर.
येस.
निष्काळजीपणा
नाही नाही,
कारण की
झाला पूर्ण तुमचा MSEBचा
बरोबर
3
हा पूर्ण
महावितरणचा.
वर्ष, 3 महिने काय 2 वर्ष झालेले आहे साहेब, 2 वर्ष झाले तेव्हाच माझ्या पोराला करंट बसलेलं आहे.
तुम्ही जर ती लाईन पडलेली तुम्ही उचलूनच घ्यायला पाहिजे होती. तुमच्या जे उचलून घ्यायला पाहिजे होती.
म्हणतो ती 3-4 महिने लाईन, 3-4 वर्ष लाईन अशी डेड लाईन आहे ती उचलायला नको.
तुम्ही जर आणि कुशल काल खोटं बोलतायत, सडसडीत आहे म्हणतायत ती डमी लाईन आहे, डमी लाईन, तर पुढच्या कुठं गेले पोल मग?
नाही नाही, मी करतो दादा, मी सगळी चौकशी करतो बरं का, मी करतो सगळी चौकशी करतो आणि काय आहे काय नाही सगळं
हा खोटं बोलतायत धडधड माणसामध्ये, माणसं दोन लेकरू मायबाप गेले. पण खोटं
तुम्ही ना खाली जाऊन
वाडेकर होतो.
एक
साहेब बघून पण या.
मी ते
साहेब एक मिनिट, खोटं बोलणं, खोटं बोलले ते काल यांच्या समोर वाणी साहेब होते काल, वाणी साहेबांना खोटं बोलतात, म्हणतात डमी लाईन आहे.
काय शिटे मी लाईन आहे ती.
डमी लाईन, डमी कशाला म्हणतात याचा तरी अर्थ काय? जे फुकट झालेत का तुम्ही?
ठीक आहे, मी करतो ते चौकशी सगळे.
व्यवस्थित. हा.
मॅडम, तुमची काय मागणी आहे सरपंच म्हणून?
मागणी काय, आता मागणी फक्त एवढीच आहे की जे आम्ही दिले तुम्हाला पत्र त्याचा लवकरात लवकर तुम्ही काहीतरी उपयोग करा, म्हणजे जेणेकरून आता हे पावसाळा आलेला आहे, जेणेकरून दोन जीव गमावले ना, त्याच्यानंतर कोणत्या हातापात घडू नये म्हणून यासाठी तुम्ही लवकरात लवकर जे आहे तुमचे तेवढं तुम्ही आमचं पूर्ण करून द्या, तेवढी मागणी आमची. हां, जे गुन्हे दाखल झाले ते परत असे होऊ नये म्हणून त्यासाठी तरी लवकरात लवकर तुम्ही करून घ्या.
ही ग्रामस्थांतर्फे बोरी खुर्दच्या आमची सर्वात पहिली मागणी ही आहे की पहिला तो वायरमॅन सस्पेंड किंवा डिसमिस करून टाका आणि त्याच्यानंतर हे जर पुन्हा पुन्हा असं घडत असेल, वारंवार आपण त्याचा पाठपुरावा करून सुद्धा जर MSEB बोर्डाकडून जर त्याला रिप्लाय येत नसेल तर यासाठी आम्ही पूर्णपणे म्हणजे त्यांच्या विरोधात आम्ही आंदोलन पण करू. आणि याचा उद्रेक जर बघायचा असेल तर थोडेच दिवसांमध्ये जर MSEBनी या कुटुंबाची जर मदत केली नाही किंवा त्यांना योग्य असं त्यांना मदत केली नाही तर आम्ही एकदम जन आंदोलन करून आम्ही MSEBच्या विरोधात धरणं आंदोलन करू.
नाही नाही सरपंच साहेब, यांना जिथं चिटकवायची आता या सगळ्यांना बडव्यांना इथं नाही चिटकवायची, इथं इथं चिटकवायची साहेब, इथं आता यांना सगळ्यांना जे आहेत ना MSEB वाले बघायला आलेली चिटकून टाका इथं यांना, यांना कळत माझा भाऊन बाप गेलेला आहे ते.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मी यांचा मुलगा आहे. हा, आम्ही दोन मुलं आहे. हा, एका जीवाची किंमत तुम्ही काय करणार? कंपन्सेशन काय पैसे देऊन करणार का तुम्ही? हा, तुम्ही राहणार, पकडा नाही तारा, पकडा ना.
ही ज्याची ज्याची रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्या तो कर्मचारी खालच्या पातळीचा असो किंवा ऑफिसर असो, त्याची जबाबदारी फिक्स करून
माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहिलं माझा बाप ताराची घातलेला होता, बाप ताराची लागलेला होता.
एक मिनिट वाणी सर, या इथले जे शिरोलीचे जे आहे अभियंता आहेत त्यांनी सांगावं ही लाईन का टाकलेली, का पडलेली, त्यांनी पहिलं सर्वांसमोर हे करावं, जे आहे त्यांनी आम्हाला सविस्तर सांगावं. पडलेली आहे तर का उचलून का नेले? इथल्या इथून पुढच्या तारा चोरी गेलेल्या आहेत. MSEBला फुकट एकदा तारा गव्हर्नमेंटच्या पैशाचा विनियोग करतात, चोरीला गेले तरी त्यांचं लक्ष नाही. त्यांनी सांगावं कशा लाईनी गेलेत आम्हाला इथं सगळ्यांना. इथं पहिलं कोण आहे, त्यांनी ही लाईन कशी गेली नाही, किती पोल पडले त्यांनी सांग, काय सर्वे केला त्यांनी.
शेतकऱ्यांची जीवाची काही किंमत
नाही, त्यांनी सांगू द्या पहिलं आम्हाला साहेब. इथं सांगा पहिलं पोल ही लाईन का सोडली आणि का काढून नेली नाही?
सगळेच पोल पडलेले आहेत.
ते म्हणतात डमी लाईन आहे तर डमी लाईन चालूच पाहिजे आणि डमी लाईन पुढे
आम्हाला MSEBच्या कर्मचाऱ्यांनी सांगावं इथं ही लाईन पडलेली आहे तर का पडलेली आहे आणि उचलून का नेली नाही जर डमी आहे तर मग.
समजा खांबळं पडलेलं आहे,
तारा अगोदर
पैशानी किंमत आदमीची होत नाही.
तारा बऱ्याच दिवस तुटलेल्या होत्या इथे.
हा खांबळा
अगोदर
खांबळा पडलाय पण तारा त्याच्यातल्या
आधी 4 वर्ष तारा पडलेले आहेत.
कंप्लेंट देऊन सुद्धा त्यांनी काढलेल्या नाहीत त्या तारा. खांबळा आता पडला.
हे इथे पुढे गेलं ना तारा आहेत का त्याचा बंडलच्या बंडल आहे.
सर्वे करा ना एकदा.
वायरमॅनला समजायला पाहिजे तर वरून मेन लाईन घालून येईल ती चिटकन का नाही.
ते काय इथं
तो पॉईंट
आणि ते पुढे चिटाकले ते
इथे इथे
सगळ्यात भंगार बाब अशी, तुमचा वायरमॅन इथे झाल्यानंतर 3 तासांनी इथं आला.
गावात असून
पोलिसांनी फोन करून त्याच्यानंतर 1 तासांनी
पोलीस 5 वाजेपर्यंत 6 वाजेपर्यंत थांबले.
हा, 3-3 4-4 वर्ष अशाच सुटलेलं तारा आहे.
पोल वाकला पण नाही.
एकच नाही नाही जयश्री.
हा
बरं चालू खालची पण बरं.
तुम्हाला साहेब ना या लाईनचं समजा खांबी तुम्हाला आम्ही दाखवतो, तुम्ही बघा तारा कुठं कुठे आहे. बऱ्याच ठिकाणी तारा गळगळालेले आहेत आणि खांबळे पण मोडून पडलेले आहेत.
लाईन कशासाठी केली ती का सोडली याचं उत्तर त्यांनी द्यावं ना पहिलं. इतर ठिकाणी खांब नाहीत, वायरी नाहीत, इथं मात्र मोकळ्या पडून दिलेत. मग
हा, त्या पोलची पण एक मागे तार तुटलेली, ती पण ती ऊसात पडलेली, ती ऊसात पडलेली तिकडे.
हो आणि या तारा बघा किती जवळ पडले बघा ऊसात, त्या सुद्धा तारा बघा.
डीपी वरती बंद.
अगोदर आहे ना, अगोदर आम्ही त्या स्टेशन लावण्यासाठी आलो होतो, इथे तारा बांधण्यासाठी आलो होतो.
तुम्ही वायरमन आहे का? जरा शांत राहा.
पुढे पण बघा साहेब,
जे सांगताय ना आपण ही लाईन पण शेवट बघायला जाऊ ना.
वाणी साहेब, वाणी साहेब, पहिला प्रश्न
खरं काय का खोटं काय?
लोकांना एवढ्या वरती जाऊन पोलला तारा बांधता येतील का?
एक मिनिट. पाहुणे, एक मिनिट.
शक्य आहे का लोकांना तारा बांधणं?
आणि वाणी साहेब, पहिला प्रश्न आमचा का ही डमी लाईन कशी ते पहिले यांनी सिद्ध करून द्यावं. ही जर यांनी वेळेत काढलं असतं तर ही घटना घडली नसती. त्यामुळं बाकीचं काही नाही, याला जबाबदार वायरमॅन हे सगळं. आम्ही लेटर पण दिले, त्याची पण तुम्हाला लगेच हे देतोय.
हो, पाहिले ते, पाहिले.
हे बघा साहेब, बघा. वाणी साहेब, हे तुमच्याकडे राहू द्या.
ग्रामपंचायतीने तशा वेळोवेळी सूचना MSEB दिल्या होत्या, पण त्यांनी त्या ठिकाणी दाखल कारवाई घेतली पाहिजे होती. मग ते नारायणगाव ऑफिस पासून त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
काही केलेलं नाही याला जे जबाबदार कोण वायरमॅन परत यांच्यावरचे कोण अधिकारी असतात
आणि या पीडित कुटुंबाला योग्य न्याय दिला पाहिजे, तरच ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ शांत राहतील.
नाहीतर आम्ही
महावितरणला आम्ही टाळे लावू.
माझी आपल्याला अशी विनंती आहे, आपण एका एका मुद्द्यावर चर्चा करू. एक मुद्दा मांडा, आपण साहेबांकडे त्याच्यावर लगेच ओपिनियन घेऊ.
साहेब या पुढं.
थोडी चर्चा सकारात्मक आहे.
हो.
बोला ना तुम्ही.
साहेब, आता हे जे तुम्ही तुमचा वायरमॅन सांगतो हे डमी कनेक्शन, हे याला साधारण 4 ते 5 वर्ष झाले असंच पडलेले आहे. हे कशासाठी तुम्ही ठेवले ते सांगा, त्याचं उत्तर पाहिजे.
आता आम्ही सगळी चौकशी करतो.
नाही, ते आहेत ना, त्यांना जागेवर ठेवले कशासाठी?
विचारा ना, त्यांना जाऊन विचारा पाहिजे. हा, ते का ठेवलं?
विचारलं त्यांना विचारा.
नाही, जईलाही विचारतो आम्ही. आम्ही त्याची सगळं आता हा रिपोर्टिंग झालं ना की मी सगळी डिटेल एन्क्वायरी लावतो आणि जे दोषी असतील ना त्यांना 100% त्यांच्यावरती कारवाई बिलकुल, बिलकुल.
हा, कारवाई झाली पाहिजे. आणि वाणी साहेब,
कारवाई ही निलंबनाची नको, त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हाच दाखल झाला दोन माणसं मेले आमच्या कुटुंबातले.
मग गुन्हा झाला पाहिजे. 302 हा.
एक मिनिट, लोकांनी लावले.
कुटुंब संपलंय सगळं. हा.
हे बघा, ॲज अ डिव्हिजन हेड तुमची जबाबदारी आहे की नाही?
हा.
तुम्ही काय कार्यवाही करणार मला आता सांगा.
हा, आणि तुम्ही आम्हाला साहेब नुसतं आता हे नको, आम्हाला लेखी आश्वासन पाहिजे.
एक मिनिट, एक एक मिनिट. तुम्ही मला नुसती तुम्ही काय कार्यवाही तेवढी सांगा फक्त.
आता EIचे साहेब आलेले आहेत, ते सगळे रिपोर्ट हे आम्ही पाहणी करून घेतो आणि त्यांचा आपल्याला सखोल रिपोर्ट मिळतो. त्या रिपोर्टनुसार आणि आमची डिपार्टमेंटली आम्ही चौकशी करतो आणि ज्या आमच्याकडे हे प्रोव्हिजन आहे त्याच्याप्रमाणे मी 100% जे काही दोषी असतील त्याच्यावरती मी कार्यवाही.
हा, तुम्ही कधी करणार ही कार्यवाही?
Within आता
कधी, किती वेळ लागेल त्याला?
एक जास्तीत जास्त 4 ते 5. आम्हाला आता हे रिपोर्ट यायला समजा आता याचा जो report आहे.
नाही साहेब, जो जो वायरमन आहे ना साहेब, जो जो वायरमन आहे त्यांना जर एवढी मस्ती असेल तर तो माणूस तर नका ठेवू.
नाही
तो आता पण आरोप उलट पालट बोलतो ना.
नाही, साहेब, पहिले गोष्ट सस्पेंड झाला पाहिजे.
मी भावना
ठेवू नका.
आणि वाणी साहेब,
समजून घ्या, हा दोष नुसता वायरमॅनचा नाही तर डिव्हिजन ऑफिसचा आहे. उलट हेच वरून हे वरचे अधिकारी सस्पेंड केले पाहिजेत.
मला सांगा, आता एवढी एकच केस आहे का तुमच्या डिव्हिजन मध्ये एकच केस आहे?
एवढं लेटर देऊन काय कार्यवाही केली?
साहेबांनी उत्तर द्यावं.
एक मिनिट, तुम्ही रिव्ह्यू घेता का नाही डिव्हिजनचा? एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही डिव्हिजन
वायरमॅनच नाही, याला जे कोण वरचे अधिकारी जबाबदारी असतील सर्वांना कार्यवाही झाली.
जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
आणि यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
नाही भेटला पाहिजे.
नाही तर आम्ही गाव ऐकणार नाही. आम्ही ग्रामपंचायत जबाबदार अधिकारी हे म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो.
दादा, तशी वेळ येणार नाही. मी सगळ्या पद्धतीनं सगळी चौकशी करून
सर, आता हे सगळे लाईन काढणार कधी?
आता हेच पाहून घेतो ना सगळं आता आणि करतो लगेच.
नाही साहेब, पाहून घेणार मान्य, काढायला सुरुवात
परत टच झाल्यावर
सुरुवात करू लगेच. आज मी माणसं पण बोलवलेले आहेत दोन. आज एक ठेकेदाराची गँग जे जे असेल ना ते सगळं काढून घेऊ आम्ही. आणि जे काही तुमच्या इतर जे कामं परत लूज गाड्या आहेत कुठं जे तुम्ही सांगताय ते पण करणार आहे. आज एक गँग येते आणि उद्या परत दुसरी गँग येते, म्हणजे दोन कॉन्ट्रॅक्टर आम्ही लावू आणि एक 7 ते 8 दिवसामध्ये तुमचं सगळं जे आहे ना ते
सगळं झाल्यावर करताय
साहेब, तुमची एक रिक्वेस्ट आहे, एक रिक्वेस्ट आहे तुमचे ॲज डिव्हिजन हेड तुम्हाला आता हे तुम्ही जे सालवाडीचं एक बोलताय, ॲज अ डिव्हिजन म्हणून अशी किती असते, किती लोक मराठी
साळवाडीचं तालुक्यामध्ये तुमच्या खांबल्यावर चढता येते की लावा चढायला आमच्या समोर लावा बरं.
500 रुपये देऊन माणसाला चढायला येतो.
अहो, तुम्ही प्रायव्हेट माणूस ठेवलाय तुम्ही, तो सगळं ते शिंदे करतोय.
पैसे घ्यायचे आणि मग त्यांनी काम करायचं.
त्याला 100 द्या, 200 द्या.
त्यांच्या तिथून सांगायचं, तू हे करून
ही कुठली पद्धत आहे?
कुठला वायरमॅन चढतोय
त्याचा रुबाब तो इकडे
नाही साहेब, असं आहे का पण? एक मिनिट थांबा ना, असं कोण असिस्टंट आहे का?
हा आहे, विचारा गावाला विचारा.
हो, वायरमन कोण आहे?
हा, विचारा विचारा आहे का नाही?
आहे का असं?
आणि वाणी साहेब,
तुम्ही जो माणूस नेमला असिस्टंट, तो कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे? हो, तो माणूस कायदेशीर आहे.
कायदेशीर आहे का?
आउटसोर्स आहे का? बरोबर. ते काही कर्मचारी आपले जे कमी आहेत ना, तर त्या ठिकाणी काही आपण नियुक्ती केलेली आहे.
स्टाफ कमी असल्यामुळे. साहेब, ते पैसे घेतात.
हो, बाजार मांडला यांनी.
त्याची मी आम्ही
प्रत्येक वेळेस पैसेच घेतात.
आम्ही त्याच्याबद्दल त्याला काढून टाकू आम्ही.
पैशाशिवाय काही होत नाही.
त्याचं म्हणजे त्याचा जर हे असेल ना
वायरमॅन आमच्या गावसाठी नेमलं, याचा चेहरा आम्ही आज पहिल्यांदा बघितला.
विचारा तुम्ही गावात कोणाला विचारा, ही व्यक्ती वायरमॅन माहिती का कोणाला? 80-90% लोकांना माहिती सांगा.
असं कसं काय साहेब हे?
ठीक आहे.
सगळ्यात काय झालंय, आणि ज्या ज्यावेळेस आम्ही गावच्या विविध कामांबाबत लाईटीच्या ज्यावेळेस मागील डीपी खराब झाली तर आम्हाला उत्तर येते का तुम्ही पैसे भरा, तो भरू आम्ही, पण एक्स्ट्रा पैसे पण द्यायला लागतात
पैसे भरा.
नाही, चालू बिल आता आम्ही तर
साहेब, दुसरी एक शेतकऱ्यांची तक्रार अशी आहे, शेतकरी ज्यावेळेस MSEBच्या ऑफिसला जातो बिल दुरुस्त करायला, अतिशय उडवाउडवीची उत्तर देतात. जेवण चालू आहे, नंतर या 5 वाजता या, तिकडून सयाना इकडून सयाना, खूप उर्मटपणे बोललं जातं साहेब.
नाही, आपण त्याच्यावरती तोडगा तुम्हाला तिकडे जाण्याच्या ऐवजी मी इथंच कॅम्प लावेल तुमच्या बिल दुरुस्तीचा. बिलिंग क्लर्क जो आहे तो आपण आठवड्यातून एका दिवशी नेमणूक करू त्याची इथं, की दर आठवड्याला तो इथंच येऊन तुमचे स्पॉट इन्स्पेक्शन करून बिल दुरुस्त करण्याची व्यवस्था ती पण करता येईल आपल्याला.
आणि प्रत्येक वेळेस बिल आहे ना, हे तुम्हाला सांगतो, युनिटपेक्षा जास्तच बिल येतात प्रत्येक वेळेस.
नाही, पण या अशा घटना म्हणजे जीव जाण्याच्या घटना घडल्यानंतर तुम्हाला जाग येते का?
नाही नाही, असं
नाही, मग तुम्ही तुमचं तुमचं मॉनिटरिंग काय होतं? जर वायरमॅन जर तुमचं असं काम करत नव्हता, त्याच्या वरच्या लेवलचं मॉनिटरिंग काय होतं तुमचं?
EIचा रिपोर्ट आला आणि सगळी आम्ही चौकशी.
आणि तुम्ही रिपोर्टच बनवता फक्त. मी पण सरकारी कर्मचारी, मला माहिती आहे सरकारी आणि हे पण गव्हर्नमेंट ऑफिसर आहे, मी पण क्लास ऑफिसर आहे.
मी गव्हर्नमेंट मग तुमच्या डिव्हिजन हेड म्हणून तुमची काय जबाबदारी मला सांगा फक्त.
काय तुम्ही तुमचं मॉनिटरिंग काय होतं?
करणार नाही? मेल्यावर माणसं तुम्ही पंचनामा करा एवढाच करणार.
आणि याचं कंपन्सेशन तुम्ही काय देणार? पैसे देणार आम्हाला? आम्हाला पैशाची काहीच गरज नाहीये. माझा भाऊ आणि माझा बाप मेलाय, त्याची भरपाई तुम्ही कशी कराल हे सांगा मला.
आहे, मी पण सहभागी आहे.
काय सहभागी तुम्ही? आज आले तुम्ही घटना घडल्यानंतर.
आम्ही हे लेटर मार्च महिन्यात दिले.
काय सहभागी?
मार्च महिन्यात लेटर दिलंय, त्याच्यावर तुमच्या लोकांनी कारवाई काय केली?
साहेब, दुःख या गोष्टीचं आहे, जर 3 महिन्यापूर्वी पत्र येत आहे तर आपले लोक करतात काय ना?
महिने नाही, आता 4 महिने होऊन गेले. 4 महिने होऊन गेले.
एवढं बेशिस्तपणा नाही हो.
नाही, तो मी
असं नाही, बिल नारायणगाव ऑफिसला दिलंय ना.
4 वर्ष डमी म्हणतात ते लोक.
खांबळ्याला बांधली आणि तो म्हणतो लोकांनी बांधली.
काय आहे सांगा तुम्ही.
ग्रामस्थांची मागणी आहे.
तो म्हणतो लोकांनी बांधली म्हणतो.
तर वरच्या नारायणगाव ऑफिसच्या सगळ्या अधिकारी निलंबित करा, तेथून कारवाई झाली पाहिजे.
ठीक आहे. नाही.
असा कोणता ग्रामस्थ एवढ्या वरती जाऊन तार बांधू शकतो?
नाही नाही, कोणी हात नाही लावत तारा.
नाही नाही, तो सांगतो ना आता तुमचा वायरमॅन सांगतो त्या पोलला तुमच्या लोकांनी वायर बांधली म्हणतो, तारा बांधली म्हणतो.
सांगा आता लोकांनी खांबळ्यावरती चढणार
कोण चढणार आहे, कोण तार बांधू शकतो?
काय खोटं
साहेब, तुम्ही ऍक्शन काय घेणार? मग तुमच्या ह्याच्यात ऍक्शन काय असतं?
आता आमच्या भरपूर ऍक्शन आहे, आमच्या सिव्हिअर प्रमाणे.
हो, तुम्ही एक असं करा, ग्रामपंचायत मार्फत
तो अजून पण तुमचा वायरमॅन माफ करतो, पोलीस काय असते ना त्याला इथं ठोकला असता.
बरं का, सदस्य मनुष्य 304 खाली गुन्हा दाखल करून द्या.
साहेब, त्यांनी व्यवस्थित बोललं
बघा ना, त्याच्या चुकांचा रुबाब करतोय लोकांवरती. नाही नाही, ते तर करायचंच आपल्याला.
304 खाली गुन्हा दाखल करून टाका. जाऊ द्या, काय काय व्हायचे.
ग्रामस्थ
दोन माणसं मिली तरी तो माज करून बोलतोय.
ग्रामस्थ शांत आहेत, याचा तुम्ही गैरफायदा घेऊ नका.
नाही, नाही,
आणि साहेब साहेब, आम्हाला काल अतुल शेटने आम्हाला सांगितलंय, आश्वासन दिलंय, तुम्हाला फोन पण केला त्यांनी, म्हणून आम्ही शांत आहे.
सांगतो.
नाही तर आम्ही कालच राडा केला असता.
साहेबांना मी सगळं आश्वासन पण दिलेलं आहे, म्हटलं मी सगळी चौकशी करतो. आणि जे
पहिलं यांचं निलंबन झालं पाहिजे.
कोणाला हात नाही लावला इथं.
पहिलं हा नाही, आपल्याला आमदारांनी सांगितल्यामुळे, अतुल शेटने सांगितल्यामुळे आम्ही शांत राहिलो.
नाही,
भडका झाला.
नाही तर आम्ही काल कायदा हातात घेतला असता.
मला कोणी सांगितलं नाही तुला काय तिथं येऊन तुझ्या हात वळून सांगायचं का खांबळा पडलाय, तुम्हाला समजत नाही?
तिथं राहणं काम आहे, तिथं झालं ते काय झालं दोन घटना.
साहेब, तुम्ही आता काय घेतली सगळं काल बसून मला ते काय केलं अजून घेता तुम्ही आता तो अहवाल 8 दिवसांनी बनवणार, मग तुमचं
सांगून झालं. तारा तुटलेला सांगून 4 महिने झाले.
नाही,
बंद करणार का?
उत्तर देऊ नका आम्हाला, फक्त मुद्दे सांगा.
दिशाभूल करू नका आमची, आम्हाला
दादा.
माझा एक मिनिट, एक मिनिट.
आम्हाला पहिली ॲक्शन यांची निलंबन, निलंबन, चौकशी पूर्ण आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल
उत्तर आजच पाहिजे.
गुन्हे दाखल करायचे डायरेक्ट.
मला आता काय केलं त्यांनी?
कारवाई करायला
काय केलं आतापर्यंत? काय केलं कालपासून?
मग नंतर तुम्ही तपासणी करायला पाहिजे होती.
कालपासून काय केलं त्यांनी?
पहिलं निलंबन कारवाई दाखवा आम्हाला काय
तुम्ही
ते लाईट नाही घेतात, ते अजून
पहिलं निलंबन पाहिजे ना आम्हाला, बाकीचं माहित
आमदार साहेबांनी काय सांगितलं मला लगेच suspend पाहिजे.
निलंबन
आहे का त्यांच्या suspension order तुमच्याकडं?
आहे का?
आहे का? नंतर तुम्ही चौकशी करून
नाही नाही साहेब, मला इथे ते कंडक्टर अजून ते डमी लाईन पडलेली, त्याचे काय केलं त्यांनी कालपासून त्याला विचार बरं.
कुणी चालू केलं परत अजून मारायचं.
त्याचा पंचनामा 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 करा.
तुमचे
पंचनामा
काय केलं का त्याच्यावर?
मला एक सांगा,
फायदा राहणार आहे. जे पुरावे आहेत ना तेच आपल्याला नोंद केले जातील आणि त्याच्या आधारेच
ऐका ना. 2 मिनिटं ऐका, आम्हाला सांगा तुमचे इन्स्पेक्टर कुठे आहेत आता? कुठे कुठे इन्स्पेक्टर कुठे तुमचे? आले नाही का तुमचे इन्स्पेक्टर कुठे आहेत? हा?
आहेत ना आपल्या सोबतच.
सोबत आहेत का? त्यांच्याकडून आम्हाला उत्तर पाहिजे.
नाही ठीक आहे, ते गव्हर्नमेंटचेच आहे, स्टेट.
नाही नाही बोल, त्यांना बोल.
कठोर कारवाई करा. मी एवढा विश्वास ठेवा तुम्ही माझ्यावर.
आणि
मला फक्त मी नियमाचा बांधील आहे, मला नियम सगळे टाकून त्यातली सगळं जे काही आहे ना ते मी करतो.
आणि साहेब तुम्ही तुम्हाला जे ग्रामपंचायतने पत्र दिले त्याचा संदर्भ देऊन तुम्ही ती कारवाई करा.
एवढा विश्वास त्याचं पण घ्या. सगळी चौकशी करतो मी.
ऍक्शन डायरेक्ट पहिलं साहेब निलंबन पाहिजे
वायरमन पासून ते डीवाई पर्यंत,
आणि त्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल करणार.
एकच दिवस द्या फक्त.
साहेब, ज्यावेळी लाईन क्रॉसिंग होती त्यावेळी तिथं काय असावं लागतं?
नाही आहेच ना गार्डिंग.
साहेब, या लाईनला गार्डिंग आहे का?
आता हे योग्य आहे का सांगा?
ही आमची चूक आहे, सांगा हे.
किती दिवसात चौकशी होईल सर?
आणि हे लगेच काढून घ्यायला सांगा तुमचं इन्स्पेक्शन झाल्यावर.
एक दिवसात.
ही लाईन आहे ना आता.
नाही येणार का परत?
उद्या.
एक मिनिट, एक मिनिट.
नाही, आम्हाला यायची गरज नाही आता, आम्ही सगळं आता
मग आम्हाला कसं
नाही साहेब, अगोदर
मी सांगतो ना तुम्हाला, फोन करून सांगतो.
ओके.
अजून काय?
हे वाणी साहेबांना सांगितलं.
वाणी साहेबांना,
वाणी साहेब, तुम्ही लक्ष घाला, मीडिया तुम्ही लक्ष घाला.
वाणी साहेबांना पण सांगितलं. कडक कारवाई.
नाही सर, एक छोटी विनंती, कसं आहे, शेतकरी बांधव आहेत, त्यांच्या भावना अतिशय
साहेबांनी आपल्याला शब्द दिलाय. हा.
तीव्र आहेत, मी समजू शकतो.
तीव्र आहेत. तुम्ही एक जबाबदार पर्सन आहेत सर, काय काय होणार आहे? ठीक आहे, बाकीचं तुमचं सिस्टमने जे होईल ते होईल, पण जो वायरमन जी यांचा जो हलगर्जीपणा दिसतोय ना, याच्यावर काय ऍक्शन होऊ शकते आणि तुम्ही काय करणार आहात?
प्राथमिक सांगा तुम्ही काय करणार, काय ॲक्शन घेणार?
मी कठोर कारवाई करतो. माझ्याकडे जे नियम आहेत ना त्याच्यामध्ये जे जास्तीत जास्त शिक्षा आहे ना ती करून करतो. मला फक्त आज तुम्ही आता हे प्रूफ घेऊन जाऊ द्या आणि रिपोर्टिंग करून घेऊ द्या, मग तुम्हाला सांगतो मी काय.
साहेब, जर ऍक्शन झाली नाही सर सर
आता हे जे आहे ना, तुम्ही जे म्हणले ना, हे जे लाईनचं आहे ना, हे मी आजच कॉन्ट्रॅक्टरची एक गँग बोलवली आहे.
सर, आमची विनंती आहे शेतकऱ्यांच्या वतीनं.
आणि त्याच्यानंतर अजूनही उद्यापासून परत एक दुसरी गँग येणार आहे. 2 कॉन्ट्रॅक्टर लावून तुमच्या गावातलं जे काही आहे ते सगळं मी क्लिअर.
सर, शेतकऱ्यांच्या वतीने विनंती अशी आहे, समजा ऍक्शन झाली नाही तर ही सगळी मंडळी आम्ही तुमच्याकडे येऊ.
हा, नाही साहेब, सगळे येऊन
सगळे ऑफिस बंद करून टाकणार, डायरेक्ट टाळे लावणार आहे, direct.
Direct टाळे तोडफोड करू आम्ही, कायदा हातात घेऊ.
हो सर.
डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
हो सर.
त्या बोरी ग्रामपंचायतचं पत्र पण मला मिळालं.
हो सर.
त्यामध्ये काय काय दुरुस्तीची कामं करायची आहेत.
हो सर.
आणि त्या संदर्भात त्यांना सर्व सूचना दिलेल्या आहेत, सर्व कामं त्यांनी तातडीने करायची आहेत तितकी.
हो सर.
आणि हे जे दुर्घटनाग्रस्त जाते दोन कुटुंबियांना, वडील आणि मुलगा मृत झाले, त्यांच्या वारसांना आपण जे काही तातडीची मदत म्हणून आज 20,000 रुपये देतोय आणि त्यांना जे काही 4 लाख रुपये प्रत्येकी आपण नुकसान भरपाई देत असतो.
हो सर. हो सर.
तातडीने कागदपत्रांची पूर्तता करून त्यांना हे सर्व करतोय.
हो सर.
त्या संदर्भात आपल्या अशा काही माझ्याकडे त्यांनी निवेदन पण आता दिलं होतं.
सर, जे दोषी आहेत दोषी त्यांच्यावर कारवाई काय होणार?
त्यांच्यावर काय कारवाई?
जी लोक दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई काय होणार?
तर आता त्याच्यासाठी त्यांना चौकशीसाठी पाठवलेलं आहे. जो कोणी दोषी असेल त्यांच्यावर आमच्या कंपनीच्या सेवा नियमाप्रमाणे आम्ही शिस्तभंगाची कारवाई करू.
साहेब, ही कारवाई किती दिवसात होईल आणि यांचा रिपोर्ट किती दिवसात पोहोचेल?
आता याच्यात विद्युत निरीक्षक असतो, विद्युत निरीक्षकाचा अहवाल महत्वाचा असतो. तो अहवाल मिळाल्यावर लगेच आमची कारवाई होईल आणि ही कारवाई कार्यकारी अभियंता लेवलला तिथेच होईल.
साहेब, दोषींवर कारवाई व्हावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांची आहे.
अजून एक मुद्दा
जर कोणी दोषी असेल तर त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, याबद्दल काही दुमत नाही कोणाचं.
Thank you sir, thank you.
अजून एक, हॅलो हॅलो साहेब, हॅलो साहेब, आमचा एक अजून एक मुद्दा आहे. एका ज्या आता महिला विधवा झालेली आहे, त्या मुलीचा पती वारला आहे, त्या मुलीच्या आयुष्यासाठी काय फक्त 4 लाख रुपये त्यांच्या पूर्ण आहे का त्यांच्या कुटुंबियांना? तिच्या पुढच्या उपजीविकेचं काय, त्या संदर्भात प्रशासन काय निर्णय घेणार आहे? तिला नोकरी पाण्याची काय व्यवस्थेचं काय आहे का?
अशी काही तरतूद नाही. तुम्ही त्या संदर्भात तुमचा अर्ज देऊ शकता. भविष्यात काही तरतूद झाली तर आपण ती हे करू शकतो, परंतु सध्या तरी नोकरी द्यायची काही व्यवस्था नाही.
ठीक आहे.
नाही, पण आता आम्हाला थोडीशी चर्चा करायला लागेल, कारण का
साहेब ठीक आहे, ऍक्शन लवकर व्हावी अशी अपेक्षा.
आजच चौकशी मला आदेश देण्यात आलेला आहे.
चौकशी ठीक आहे साहेब,
मी करतो आणि त्यांचा रिपोर्ट आला इलेक्ट्रिकल
दोषींवर कारवाई 100% होईल.
100% होणार.
दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. दुसरी गोष्ट, माझी भाऊजाई आणि बारकीचे बारक मूल अनाथ झाले, तिच्या जवळ पालन पोषणाची जबाबदारी MSEB घेतली पाहिजे.
हा.
मला बाकी काही नको. भाऊ गेलेला आहे, जवान भाऊ.
माझ्यापेक्षा वरिष्ठ साहेबांशी पण बोलणं
आणि साहेबांनी आपल्याला
त्या ठिकाणी बोलणं केलं आहे.
आपण ते तसं पत्रव्यवहार करणार आहे.
मला तुमचा एक रुपया नको, मला तिची जबाबदारी पाहिजे.
नाही, नाही, हे नाही नाही, एवढं ना काही होत नाही, हे मला पण मान्य माहिती आहे दादा. हे दुःख कधी कशाने भरून
आणि हे काही पैसे काही किंमत होणार नाही.
नाही तर मी तुम्हाला 4 लाख देतो, तुमची 4-2 माणसं माझ्या ताब्यात द्या. माझ्या ताब्यात द्या तुमची 2 माणसं जी आहेत ना तुमची, ते माझ्या ताब्यात द्या.
प्रक्रिया आहे
एक मिनिट, नाही आम्हाला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.